वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं कीर्तनकाराचा खास सत्कार करण्यात आला आहे. हरिभक्तपरायण नवनाथ महाराज वाहेकर यांचा हा गौरव. महाराजांनी नुकताच स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज संस्थापित वारकरी शिक्षण संस्थेचा कठीण अभ्यासक्रम यशस्वीरित्या पूर्ण केला आहे. वारकरी संप्रदायाचे माहेर असलेल्या श्रीक्षेत्र आळंदी इथं पार पडला. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष विजयबाहू लहाने यांच्या हस्ते हरिभक्तपरायण नवनाथ वाहेकर यांना फुलाची माळ घालून विशेष सन्मानित करण्यात आले. आपल्याला हे सांगायला आनंद होतोय की नवनाथ महाराजांनी 2021 ते 2025 या 4 वर्षाच्या काळात आत्मोद्धार आणि जनजागृतीसाठी आवश्यक असणारा संत वाङ्मय अभ्यासक्रम पूर्ण केला. त्यांनी संस्कृत व्याकरण, लेखी परीक्षा तसेच प्रवचन आणि कीर्तन प्रात्यक्षिक परीक्षांमध्ये यश मिळवलंय. त्यांच्या या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांना वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीनं प्रमाणपत्र देऊनही सन्मानित करण्यात आले. विशेष म्हणजे या सोहळ्यात त्यांचे वडील सुधाकर वाहेकर यांचाही विजयभाऊ लहाने यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वारकरी शिक्षण आणि सामाजिक कार्याचा हा दुर्मिळ संगम निश्चितच कौतुकास्पद आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने म्हणाले की लवकरच माळचंद्रा या गावांमध्ये सप्ताह सुरू होणार आहे. या प्रसंगी हरिभक्तपरायण नवनाथ महाराज वाहेकर महाराजांचं कीर्तन ठेवण्यात येईल. बघूया विजय लहाने काय म्हणाले.
एक गरीब कुटुंबातला एक जोशी समाजाचा मुलगा, हे वायकर परिवारातला, आणि आज 5 वर्ष याने या ठिकाणावर आळंदीमध्ये जाऊन तिथं कीर्तनाचं ज्ञान घेऊन या ठिकाणावर आज वापस परतून आले. तर आम्हाला माहिती मिळाली की आमच्या बालाजी वायकर तालुका अध्यक्ष युवा आघाडीचे, वंचित बहुजन आघाडीचे, त्यांनी आम्हाला सांगितलं की थारगावामध्ये आमच्या कुटुंबामध्ये एक वायकर कुटुंबामध्ये एक कीर्तनकार चांगला मुलगा शिकून आलेला आहे, प्रमाणपत्र घेऊन आला आहे. त्याचा सत्काराचा कार्यक्रम गावात ठेवला होता. मोठ्या प्रमाणात त्या गावामध्ये नातेवाईक व परिसरातील लोक, नंदापूर असन, कडवंची असन, वाघर, थार, धाडी या सगळ्या गावाच्या लोकांनी सत्कार केला मोठा त्याच्या गावामध्ये. त्यांच्या हाताने आरती झाली. तर त्यांनी आम्हाला गावात बोलले, पण काही कारणाने आम्ही दवाखान्यात होतो, आमचं जाणं नाही झालं. आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सगळ्या कार्यकर्त्यांना आम्ही फोन करून बोलवलं आणि त्याचा सत्कार केला. असंच सेवा समाजाची त्यांच्या हाताने घडो आणि चांगलं कीर्तन ते करतात, आम्हाला माहिती मिळाली. आणि पहिलं कीर्तन त्याला महाशेंद्रामध्ये आता सप्त्याचा कार्यक्रम आहे आमच्या एक महिन्यानंतर, आम्ही त्याला पहिलं कीर्तनाचा कार्यक्रम देत आहे. विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष, जालना.
तर मी श्री क्षेत्र आळंदी येथे वारकरी संप्रदायाचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी पाचवीला असताना गेलो होतो.
आणि गेल्याच्या नंतर तिथे 5 वर्ष मी विद्या ग्रहण केली पकवाजांची. त्याच्यानंतर मग मी कीर्तनासाठी आपला समाजसेवक म्हणून समाजाचं काहीतरी समाजाला उद्धार करण्यासाठी म्हणा, समाजाला ज्ञान ग्रहण करण्यासाठी एक कीर्तनाचं माध्यम आहे. त्याचप्रमाणे विजूभाई आपले समाजसेवा करत असते, त्याचप्रमाणे मी कीर्तनाच्या माध्यमातून एक समाजसेवा करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ते मी संस्थेमध्ये 4 वर्षाचा जो कीर्तनकार म्हणून म्हणजे एक आता हे प्रमाणपत्र मला देण्यात आलेलं आहे. आणि त्यानिमित्त आयडेंटिटी कार्ड तिथे 4 वर्ष अभ्यास पूर्ण करून तिथली परीक्षा वगैरे उत्तीर्ण झाल्याच्या नंतर हे मला काही दिलेलं आहे. आणि त्यानिमित्त विजू भाऊ लाणे, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष विजू भाऊ लाणे यांनी सर्व त्यांचे मित्रमंडळीने माझे सत्कार केलेला आहे. आमचे तलाठी साहेब, चव्हाण साहेब यांनी सत्कार केलेला आहे. त्यानिमित्त मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. रामकृष्ण हरी. सत्कार म्हणजे आता यांनी मला भविष्यात समजा मला पुढे माझा उत्साह वाढवण्यासाठी काही कार्य करत आहे. आता असा सत्कार केल्याच्या नंतर माझा समजा आता माझा जो उत्साह आहे तो द्विगुणित होईल. आता याच्यानंतर माझा काही ते कीर्तन वगैरे करण्याची इच्छा जी आहे याच्यात भर पडेल, म्हणजे वाढ होईल. आणि असंच त्यांच्या हातून समाजकार्य घडत राहावं हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आणि मी म्हणजे आता आळंदीला असताना मला म्हणजे कळलं की गावची 2 महिने लाईट नव्हती. आणि मग 2 महिन्याच्या नंतर लाईट नाही, लाईट नाही असं रोज मी घरी विचारायचो, फोन करायचो की घरी लाईट आहे की नाही. तर भाऊंनी, गावातल्या लोकांनी भरपूर दुसरीकडे विचारलं, कोणाला सांगितलं, पण काही लाईट आली नाही. पण भाऊ एकदाच गावात आले आणि एकच कॉलवर काही गावात संध्याकाळपर्यंत लाईट आली. देवीची आरती, देवी बसलेली संध्याकाळी उजेडात देवीची आरती भाऊंच्या हस्तेच झाली. भाऊंचे मनापासून आभार. थार. माझं नाव नवनाथ सुधाकर वायकर, थार, ताजी, जालना.